पनवेल महानगरपालिकेकडून खारघर सेक्टर बारा येथे सुसज्ज आणि सर्व सुविधांनी युक्त दैनंदिन बाजार मार्केट उभारण्यात येणार आहे या मार्केटच्या बांधकामाला लवकरच सुरुवात होणार असून प्रभाग क्रमांक पाच मध्ये मनपाकडून एकूण दहा मार्केट उभारण्याची योजना आहे या उपक्रमासाठी माजी नगरसेविका हर्षदा उपाध्याय भाजपचे युवा नेता अमर उपाध्याय यादी सातत्याने पाठपुरावा केला त्यांच्या प्रयत्नांना अखेर यश मिळाले असून खारघर सेक्टर बारामधील भूखंड क्रमांक सी शेहेचाळीस वर हे मार्केट उभारले जाणार आहे माजी नगरसेविका हर्षदा उपाध्याय यांनी याबद्दल महापालिका प्रशासनासह आमदार प्रशांत ठाकूर आणि माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांचे आभार मानले या मार्केटमुळे खारघर परिसर शहरातील नागरिकांना दैनंदिन गरजांच्या वस्तूंसाठी एक सुसज्ज आणि सोयीस्कर बाजारपेठ उपलब्ध होणार आहे अशी भावना हर्षदा उपाध्याय यांनी व्यक्त केली नमस्कार मी हर्षदा नगरसेविका प्रभाग क्रमांक पाच आज ज्या भूखंडावर आपण उभा आहोत त्या खरं तर मागची पार्श्वभूमी थोडक्यातच सांगेल कारण की इथे आपण बघू शकाल मागे जुनं पोलीस स्टेशन होतं आणि या भूखंडावर हा होता मार्केटचाच प्लॉट आणि अजूनही आहे पण तिथ या भूखंडावर बडीच गाड्या भरपूर होत्या आणि त्यामुळे इकडच्या नागरिकांची वारंवार समस्या अशी होती की इथे डास आणि साप हे फार जास्त प्रमाणात वा वाढले होते आणि नागरिकांची समस्या असताना आपण छिडकोकडे म्हणा किंवा पालिकेकडे म्हणा आपण इथे जी काही फॉलोअप केला की इथली सगळी जी काही वाहनं आहेत ती शिफ्ट झाली पाहिजे कारण की जुनं पोलीस स्टेशन आता शिफ्ट झालं होतं ते सेक्टर सातला नवीन पोलीस स्टेशनमध्ये कन्व्हर्ट झालं पण त्या गाड्या मात्र इथेच होत्या आणि त्यामुळे नागरिकांना त्रास होता जो C46, ए, जो हा जो भूखंड आहे सी फॉर्टी सिक्स आणि याचं क्षेत्रफळ एट सेवन्टी थ्री आहे इथे पालिकेने जो भूखंड हा जाहीर केला होता की हे इथे दैनिक बाजार असणार आहे आणि या भूखंडावर आपण आमदारांसाहेबांच्या मार्फतच या ठिकाणी ज्या गाड्या होत्या त्या उचलल्या गेल्या आणि हा भूखंड स्वच्छ केला गेला ह्याच्यानंतर आपण काय केलं की अमरजी उपाध्याय त्यांच्या माध्यमातून आपण आमदार साहेबांना विनंती केली की इथे जी काही मार्केटचं का ही जी प्लॉट आहे तिथे जास्तीत जास्त नागरिकांना जे बाहेर बसतात आणि त्यांना कुठेतरी भूर्दंड भरावा लागतो कारण की रस्त्यावर बसल्यावर ऑफकोर्स फाईन भरावी लागते तर त्या नागरिकांची अशी मागणी होती की हा एवढा मोठा भूखंड आहे तर दादा आपण इथे बसावं तर मागणी मागणीला आपण विनंतीला मान दिला आणि आमदार साहेबांना ही आपली सगळी पार्श्वभूमी सांगितली आमदार साहेबांनी परेशजींनी आम्हाला खूप सहकार्य केलं ह्याच्यात तर त्याच्यानंतर काय झालं की आता जेव्हा ते मार्केट आम्ही बांधायचा प्रयत्न केला कारण की ह्याला झालं असेल दोन वर्ष तरी महासभेमध्ये हा विषय आपण घेतला होता तो पटलावर आणला त्याची मंजुरी झाली प्रशासकीय मान्यता मिळाली सगळं झालं पण कुठेतरी इथे जे काही समाजकंटक होते त्यांनी हे मार्केट आम्ही ज बांधायचा प्रयत्न केला पण तो बांधून दिला नाही आणि त्याच्या त्याच्याच पार्श्वभूमीवर आता आम्ही एवढ्या वर्ष आम्ही फॉलोअप केला आणि कुठेतरी आज आम्हाला यश मिळालेलं आहे कारण की प्रभाग पाचमध्ये एकूण दहा ठिकाणी मार्केट मार्फत बनणार आहेत ज्याची पु पाठपुरवठा आम्ही करतच होतो आणि स्पेशली ह्याच्यासाठी एवढं म्हणेन की या ठिकाणी फोर्टी टू एवढे गाळे बनणार आहेत जिथे जास्तीत जास्त नागरिकांना इथे त्यांचा रो रोजगार निर्मिती करता येईल इथे त्यांना स्वयंरोजगाराची संधी मिळेल ज्या काही बचत गटातल्या महिला असतील त्यांना एखादा गाला भेटू शकतो जे वयोवृद्ध माणसं आहेत जे दिव्यांग आहेत त्यांच्यासाठी आरक्षित गाळा असणार आहे तर त्यामुळे असं होणार आहे की ह्या सुसज्ज असा मार्केट बनणार आहे आणि एक खारघर प्रभाग क्रमांक पाचमधला हा सगळ्यात मोठा मार्केट असणार आहे ज्याच्यामुळे जास्तीत जास्त नागरिकांना इथे चांगली सुविधा मिळेल इथे पाण्याची सुविधा असेल इथे टॉयलेट असेल इथे पार्किंगची सुविधा असेल एकंदरीत खारघर प्रभाग क्रमांक पाच मधला हा सी फोर्टी सिक्सचा हा एट सेवंटी थ्रीचा एरिया असलेला हा मार्केटचा प्लॉट आहे असाच सेम सेक्टर स सेक्टर बारा ई लाईनला एक प्लॉट आहे ज्याची बहुतेक क्षेत्रफळ त्याचं फोर साडेचारशेपर्यंत आहे तर तिथे पंचवीस एवढे अशी गाले आहेत तसंच सेक्टर तीनला जे भारतीय विद्यापीठ कॉलेज आहे त्याच्या बाजूला ई एकशे एकोणीस असा प्लॉट नंबर आहे तिथे पंधरा गाले आहेत म्हणजे एकंदरीत सगळ्या प्रभाग क्रमांक पाचमध्ये एकूण दहा ठिकाणी मार्केट बनणार आहेत आणि त्या मार्केटमुळे जास्तीत जास्त नागरिकांना चांगली सुविधा भेटणार आहे जे बाहेर बसणारे जे नागरिक आहेत जे काही कारणास्तव त्यांना गाला घेता येत नाही त्यामुळे ते कुठेतरी बाहेर बसतायत रस्त्यावर बसतायत नागरिकांना त्रास होतोय त्याचा पण कुठेतरी त्यांनाही एक सवलत भेटणार आहे ती लोकं मार्केटमध्ये मा येतील आणि कुणाच्याही आमिषाला बळ बळी न पडता या ठिकाणी पालिकेच्या हस्तांतरित झालेल्या या या प्रकल्पामध्ये ती लोकं सहभाग होतील आणि त्यांना जी काही रे रेंट म्हणा की त्यांना भाडे तत्वावर जे काही जागा जी म त्यांना जी काही भरावी लागेल ते ते भरण भर भरणं हे पालिकेच्या अंतर्गत असणार आहे आणि कोणत्याही नागरिकांना कुठल्याही आमिषाला बळी न पडता पैशाचा व्यवहार कुठेही न करता फक्त पालिकेवर आणि आमच्यावर विश्वास ठेवा नक्कीच तुम्हाला सगळे जे काही आपण सुखसुविधा प्र प्रोव्हाइड करायचा जो प्रयत्न करतो त्यासाठी आमदार साहेबांचा सा मा मार्गदर्शन असेल परेशजी सा ठाकूर साहेबांचं सा मार्गदर्शन असेल ॲडव्होकेट अमरजी उपाध्याय यांचं मार्गदर्शन असेल किंवा पालिकेचे आयुक्त यांचं खूप आपल्या मोलाचं मार्गदर्शन भेटलं आणि त्यामुळेच आज नागरिकांना ही सुसज्ज अशी वास्तू मिळणार आहे धन्यवाद